जंगल उद्ध्वस्त केल्यानं शहरातील पर्यावरणाचा ऱ्हास झपाट्यानं होतोय आणि आता पर्यावरण रक्षणासाठी शहरामध्ये घन वन जंगल ही संकल्पना समोर येते. भिवंडी महानगरपालिका क्षेत्रात ह्यासाठी जपानी उद्यान तंत्रज्ञानाचा उपयोग करून मियावाकी उद्यान उभारले जात आहे. पालिका क्षेत्रातील म्हाडा कॉलनीमध्ये आरोग्य केंद्राच्या मोकळ्या जागेमध्ये मियावाकी उद्यान निर्माण केले जात आहे. अहमदाबादमधल्या मेकिंग the difference फाउंडेशनच्या सहकार्यातनं उभारल्या जात असलेल्या मेकिंग the difference ह्यांच्या वतीनं वृक्षारोपण करून ह्या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या उद्यानामध्ये 35 स्थानिक प्रजातींची 2350 झाडांची वृक्ष लागवड केली जाणार आहे.
सांगाल तुम्ही कशा प्रकारचा हा उपक्रम राबवता आणि कुठे कुठे आतापर्यंत केलेला आहे आणि काय याच्या बाबतचा उद्देश काय?
Making the difference environment sector में काफ़ी सालों से काम कर रही है. अभी तक हम आज के पेड़ों को मिला के 60,000 से ज़्यादा पेड़ हम लगा चुके हैं. हमने सिर्फ महाराष्ट्र में ही नहीं, राजस्थान और आंध्र प्रदेश में भी लगा रहे हैं. और ऐसे जो सैपलिंग्स हम लगाते हैं, इसका मेंटेनेंस भी मेकिंग the difference खुद करती है, कॉरपोरेशन के साथ में मिलके और हमारे कॉर्पोरेट पार्टनर्स के साथ मिलके. और इसको आज आप देख रहे होंगे, हमने 2350 इक्लक्स कंपनी है, जिनका एक सब्सिडरी कंपनी है परसोनी, उनके थ्रू हम ये आज सैपलिंग्स लगा रहे हैं. और उनके सारे जो वॉलंटियर्स हैं, आज उनके ही मदद से ये पूरा वॉलंटियर एंगेजमेंट हुआ है, जहाँ पे प्लांटेशन की जा रही है. और ये जो एम्प्लॉयमेंट एंगेजमेंट की गई है, ये इसका उद्देश्य ये है कि उनको भी समझ में आए कि पर्यावरण के प्रति कैसे जागरूक होना है और आगे कैसे अपने हमारे पर्यावरण को बचाना है और हमारे पृथ्वी के लिए हम क्या और कर सकते हैं.
कशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी वृक्षारोपणाचा केला आहे आणि कोणकोणती झाडं लावलेली आहेत?
तर आमच्या कंपनीचं नाव इक्लक्स आहे आणि इक्लक्सचं एक CSR department आहे, ज्याचं नाव इक्लक्स केअर्स आहे. यावर्षी इक्लक्स केअर्सच्या माध्यमाने आम्ही भरपूर काही सोशल वर्क रिलेटेड कार्यक्रम आम्ही ॲक्च्युली करत आहोत. आज या ठिकाणी आम्ही भिवंडी महानगरपालिकेच्या इथे गोकुलनगरच्या या ग्राउंडमध्ये आलेलो आहोत आणि इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम चाललेला आहे. या वृक्षारोपणाचं एक खास बात अशी आहे की हे एक जॅपनीज टेक्निक आहे मियावाकी, त्या संदर्भात हे वृक्षारोपण करण्यात आलेले आहेत. ह्याचा उद्देश असा आहे की एकदा वृक्षारोपण केल्याने ही झाडं कमीत कमी 250 ते 300 वर्ष टिकतील, जगतील आणि पुढे जाऊन I think इथे एक असं छोटंसं चांगलंसं फॉरेस्ट होईल अशी आमची अपेक्षा आहे.
किती झाडं लावली तुम्ही?
आत्तापर्यंत आम्ही एकूण 2350 झाडं लावलेली आहेत आणि पुढेही असे कार्यक्रम आम्ही दुसऱ्या महानगरपालिकेत करणं इच्छितो.
कोणत्या प्रकारची झाडं आहेत?
ह्याच्यात मियावाकी टेक्निकमध्ये एक गोष्ट हे आहे की तुम्हाला ह्याच्यात प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावावी लागतात, जसे तुमच्याकडे आंबा, बदाम, डाळिंब, एक दोन नीमवाले पण आहेत. उद्देश असा आहे की हे झाडं एकमेकांना सपोर्ट करतील आणि जेणेकरून सगळ्यांची वाढ चांगली होऊन ते भरपूर वर्ष टिकतील.
या झाडांची काळजी कोण घेणार? तुम्ही घेतील का दुसरं कोणी?
आमचं हे जे ऑर्गनायझेशन आहे मेकिंग the difference, ह्यांचं आणि आमचं एकत्र कोलॅबरेशन आहे. तर वृक्षारोपण आम्ही करून ऑब्व्हियसली हे मेकिंग the difference जे ज्यांचे ते सचिव आहेत दीपक सर, ते लोक ते आणि त्यांची टीम इथे ह्यांची काळजी घेणार आहेत. आणि पण आमच्याकडनं पण ऑब्व्हियसली आमची रिस्पॉन्सिबिलिटी की आम्ही सारखे येऊन इकडे 6 महिन्यात एकदा, वर्षात एकदा हे येऊन चेक करणार की सगळं बरोबर आहे की नाही आहे.